श्रोतो नमस्कार. कथालयवरती आपण ऐकत आहात लेखक श्री अविनाश गंगाधरराव पारवे लिखित marathi katha आणि माझी शाळा सुरू झाली. मित्र हो, ही कथा आपण ऐकत आहात आरजे कृष्णासह आपल्याच Kathalay या यूट्यूब चॅनलवरती. अशाच प्रकारच्या नवनवीन कथांसाठी Kathalay अवश्य सबस्क्राईब करा. चला तर ऐकूयात marathi katha आणि माझी शाळा सुरू झाली. आम्ही 5 भावंड, म्हणजे आम्ही तिघे भाऊ आणि 2 बहिणी असे 5 आणि माय आणि बापू असे आमचे 7 जणांचे कुटुंब होते. बापू ज्ञानू पाटील बांगर यांच्या शेतामध्ये सालगडी म्हणून कामाला होते. त्यांचे 2 वेळचे जेवण मालकाकडेच असायचे. माय सदर बाजारामध्ये धान्याच्या दुकानांची झाडलोट करायची आणि खाली जमिनीवर सांडलेली धान्य झाडून जमा करायची. तसंच दुकानदारानं चाळणीवरून चाळून खाली मातीमध्ये पडलेले धान्य जमा करायची आणि रात्री दुकान बंद झाल्यावर ते सर्व दुकान झाडून ते मातीतले धान्य टोपल्यामध्ये भरून घरी आणीत असायची. मातीतले ते धान्य पाण्याने धुवून ते वाळवीत असू. त्यावरच आमचा उदरनिर्वाह चालायचा. धान्याच्या दुकानासमोर 6-7 भोयांचे लेवडी फुटाण्याचे दुकान होते. त्या दुकानांचे कमरेपर्यंतचे उंच ओटे बांधले होते. ऊन आणि पाऊस यापासून बचाव व्हावा म्हणून छप्पर बांधले होते. त्यातील एका भोईनबाईच्या दुकानात आई सावलीसाठी बसायची. दुकानाच्या समोर एक भले मोठे लिंबाचे झाड होते. त्याच्यासमोर एक पिंपळाचे झाड होते. त्या पिंपळाच्या झाडाजवळ एक मोठी पिण्याच्या पाण्याची टाकी बांधलेली होती. त्या टाकीच्या बुडाला 4-5 नळ बसवले होते. खास बाजार करू लोकांसाठी पिण्याच्या पाण्याची सोय केली होती. दर रविवारी सर्व दुकानं बंद असत तेव्हा माय रात्री सर्व दुकानं शेणानं सारवून घ्यायची. अंदाजे 30 फूट बाय 30 फुटाचे असेल ते दुकान. असं एक दुकान सारवून घ्यायचे, मायला 1 आणा मिळायचा. अशा 10 दुकानांसाठी 10 आणे तिला आठवड्याला मिळायचे. तसेच 2 दुकानदाराच्या घरी सकाळी झाडलोट करायची, ते मग रात्री उरलेले अन्न, पोळी, भाजी, भात वगैरे द्यायचे. माय ते आणून आम्हाला खाऊ घालायची आणि मग दिवसभर दुकानावर ज्वारी जमा करण्यासाठी जायची. माझ्या 2 बहिणींचे लग्न झालेले होते. त्या त्यांच्या सासरी होत्या. मोठा भाऊ कापसाच्या सीझनमध्ये कापसाच्या जिनमध्ये काम करायचा आणि सीझन संपल्यावर हातगाडा ओढायचा. दुसरा भाऊ शेतावर सालगडी म्हणून काम करायचा. त्याचंही जेवण मालकाकडेच होतं. मी सगळ्यात लहान होतो. मी खेळून खात होतो. मी 12 वर्षाचा असताना बापूनं मला ढोरं वळायला एका शेतकऱ्याच्या घरी महिना 1 रुपया आणि 2 वेळचं जेवण या बोलीवर नोकरीला ठेवलं.
मी रोज सकाळी उठून मालकाच्या घरी जायचो. मालकीनबाई मला रात्रीच्या शिळ्या 2 ज्वारीच्या भाकऱ्या आणि त्यावर घट्ट वरण द्यायची. त्या भाकरी एका पांढऱ्या कपड्याच्या दोडक्यात बांधून घ्यायचो आणि गोठ्यातून ढोरं सोडून चारण्यासाठी रानात घेऊन जायचो. 3 गायी, 2 वासरं, 2 म्हशी अशी 7 जनावरं होती. गावाजवळच नदी होती. नदीच्या पलीकडील काठावर जनावरं चरायचे. ऑक्टोबर नोव्हेंबरचा महिना सगळीकडे हिरवेगार शेत, लिंबाची, बाबळीची, बोरीची, जांभळीची सगळी हिरवीगार झाडं, जणू काही जमिनीवर हिरवा शालू पसरला आहे असं वाटत होतं. दुपारच्या वेळी ढोराला पाणी पाजण्यासाठी नदीवर आणायचो. नदीतील थंड निळेशार आणि खळखळ वाहणारे पाणी पिऊन झाल्यावर ढोरं जांभळाच्या झाडाखाली तास 2 तास रवंथ करीत बसायची. जनावरं झाडाखाली बसली की मग आम्ही 4-5 गुराखी नदीकाठी खड्डे खणून वाळूवर गोल घेरा करून जेवायला बसू. प्रत्येकजण आपापली भाजी एक दुसऱ्याला देत असे. असं सर्वांनी मिळून जेवताना खूप मजा येत असे. जेवणानंतर थोडा आराम करायचो आणि पुन्हा ढोरं उठून रानात चरायला घेऊन जायचो. संध्याकाळी सर्व ढोरं घरी आणून गोठ्यामध्ये बांधायची आणि मालकाच्या घरी जेवण करून मग घराकडे यायचं. असं करता करता जवळजवळ 6 महिने झाले होते. एके दिवशी सकाळी मालकाच्या घरी आलो तेव्हा भाकरी वरण घेऊन एका दोडक्यात बांधलं आणि तिथेच एका खुंटीला अडकवून गोठ्यातली जनावरं सोडायला गेलो. ढोरं सोडून मग आपली भाकरी घेतली आणि नेहमीप्रमाणे रानात निघालो. ढोरं रानात नेताना एका बाजूनं न्यावी लागत होती, कारण सकाळची वेळ असल्यामुळं बाया माणसं, मुलं मुली रस्त्यानं पाणी आणण्यासाठी ये जा करीत असत. मी ढोरांना नदीमध्ये एका बाजूला पाणी पिण्यासाठी उभं केलं आणि मी माझ्या जोडीदारांची वाट बघू लागलो, कारण जो आधी येईल त्यानं सगळ्यांनी येईपर्यंत त्यांची वाट बघत तिथंच थांबायचं असा आमचा नियम होता. मग सगळे आल्यानंतर सगळ्यांनी एकदाच नदीमधून जनावरं पलीकडे घेऊन जायचं असा आमचा दिनक्रम होता. त्या दिवशी ढोरं पडीक रानात चरण्यासाठी सोडून आम्ही आंब्याच्या झाडाखाली सगळे गप्पा मारत बसलो होतो. तेवढ्यात शेजारचा शेतमालक आमच्याकडे आला आणि म्हणाला, अरे पोरायनू, तुमच्या जनावराला नीट सांभाळा काय, माझ्या शेतात येऊन द्यायचं नाही. आणि जर का माझ्या शेतात डुहार आलं तर तुम्हाला आंब्याच्या झाडाला बांधून ठेवून बघा एका एकाला, ध्यानात ठेवा काय. नाही मालक, आम्ही ढोराला शेतात नाही जाऊ देत, आम्ही त्यांना म्हणालो. मग ते गावाकडे गेला आणि आम्ही सर्वजण थोडा वेळ बसून डाबडाब खेळू लागलो. इकडं ढोरं चारण्यामध्ये मग्न झाली होती.
आम्ही 5 जण हातावर हात मारून जो हारेल त्यावर राज येत असे. मग ज्याच्यावर राज आला त्याने एक लाकूड आपल्या पायाखालून लांब फेकायचा आणि ते परत जाऊन आणेपर्यंत बाकीच्यांनी झाडावर चढून बसायचं. ते लाकूड घेऊन आल्यावर तो ज्याला पहिल्यांदा पकडेल त्याच्यावर राज यायचं. असा आमचा खेळ रंगला की दुपार केव्हा झाली काही कळलंच नाही. मग आम्ही सर्व जनावरांना नदीवर आणून पाणी पाजलं. मग सर्व जनावरं ठरलेल्या जांभळाच्या झाडाखाली बसून रवंथ करू लागली आणि आम्ही जेवायला बसलो. मी माझ्या भाकरीवरील वरण सर्वांना थोडं थोडं देत होतो. तेव्हा वरणामध्ये मला भाकरीचा चुरा दिसला. मालकाच्या मुलानं रात्री खाऊन उरलेला तो चुरा मला वरणात मिसळून दिला होता. मला याचा खूप राग आला. आपण त्यांच्या घरी चाकरी करतो ते का त्यांच्या मुलाचे किंवा त्यांचे उष्ट खरकटं खाण्यासाठी? मला भयंकर राग आला आणि मी ती भाकरी एका गायीला चारून टाकली. मी मित्रांना सांगितलं, मी आजपासून नोकरी सोडली, चाललो आता मी माझ्या घरी. मी त्यांचं उष्ट खरकटं खाण्यासाठी नाही नोकरी करीत. असं म्हणून माझी ढोरं तिथंच बसवून मी नदीमधून घराकडं परत निघालो. पण घरी मी गेलोच नाही, मरियाईच्या मंदिराकडे गेलो. मरियाईचं मंदिर फार मोठं होतं. त्या मंदिराभोवती चहूबाजूला भला मोठा ओटा चिरेबंदी दगडांनी बांधला होता. त्या ओट्यासमोर एक छोटा ओटा आहे. त्या छोट्या ओट्यावर पोचलिंग म्हणून देव बसविला आहे. त्याच्यापुढं पूर्ण मोकळी जागा आणि त्या पूर्ण जागेत नदीतून वाळू आणून अंथरली आहे. मोकळ्या जागेच्या पुढे एक भलं मोठं लिंबाचं झाड आहे. दुपारी 4 नंतर त्या लिंबाच्या झाडाची सावली पूर्वेकडे जायची तर मंदिराची सावली झाडावर यायची. म्हणजे दिवसभर त्या जागेमध्ये सावली असायची. त्या मंदिराच्या समोर आमच्या मोहल्ल्यातली पोरं गोट्या खेळायची. आताही 7-8 पोरं गोट्या खेळत होती. मी त्यांच्या जाऊन मिसळलो आणि मीही गोट्या खेळत बसलो. संध्याकाळ कधी झाली कळालंही नाही. नंतर सर्वजण मंदिराच्या ओट्यावर येऊन बसलो आणि प्रत्येकजण एक एक कहाणी सांगू लागला. बरीच रात्र झाली होती, पण मी काही घरी जात नव्हतो. बापू विचारतील कामाला का नाही गेला या भीतीने मी घरी जात नव्हतो. थोड्या वेळानं वडील आणि मालक मला हुडकत तिथे आले. वडिलांनी मला हाक मारून जवळ बोलावले. मी जवळ गेल्यावर मालकानं मला विचारलं, ढोरं कुठं आहेत? अरे रात झाली तरी ढोरं कसं आलं नाहीत म्हणून मी घरी वाट बघतोय, पण आतापासून ढोरं घरी आली नाही म्हणून माझा जीव घाबरलाय. मी तुझ्या घरी बी गेलो तुला बघायला, तू तिथं बी नाहीस. आता मला सांग ढोरं कुठं आहेत? मला माहीत नाही. मी दुपारीच ढोरायला शेतात सोडून आलोय. मी शांतपणे उत्तर दिलं. माझं बोलणं ऐकून मालकाचा चेहरा साफ पडला. त्याला काय बोलावं कळना. फाडविया, सांग कामून केलंस असं? हा?
बापून रागानं मला शिव्या दिल्या. मला सकाळी जी भाकर दिली होती त्या भाकरीवर वरणाच्यात रात्रीचा खरकट्या भाकरीचा चुरा होता. मी जेवताना दुसरीला देण्यासाठी जेव्हा वरण भाकरण घालत होतो ना, तेव्हा ते उष्टा चुरा मला दिसला. मला त्याचा राग आला आणि मी ढोरं तिथं सोडून आलो. मग मला काही बी माहीत नाही पुढचं. मी सांगितलं आणि डोक्यावर हाणून घेऊन वडील मालकासोबत ढोरं शोधायला गावात निघून गेले. एका कोंडवाड्यात ते सातही ढोरं त्यांना सापडले. मालकाने कोंडवाड्याचा दंड भरून ढोरं घरी घेऊन गेला. आता आमची नोकरी संपली होती. मलाही तेच पाहिजे होतं. आता रोज सकाळी लवकर उठून मी आईच्या पारावर जायचो आणि तिथून मग सर्व मुलं मिळून आम्ही दिवसभराचं खेळण्याचं नियोजन लावत असू. मग आमचं टोळकं नदीकडे निघायचं. आम्ही नदीमधून शंख शिंपले गोळा करायचो आणि परत पारावर यायचो. मग तिथं आमचा चितपट वर शंख शिंपले खेळण्याचा कार्यक्रम चालायचा. 2-3 तास असं खेळणं झाल्यावर मग आम्ही पुन्हा नदीवर निघायचो. तिथं नदीच्या मध्यभागी एक विहीर होती, जी पावसाळ्यात वाळूमुळं पूर्ण भरून गेली होती. त्या विहिरीच्या वर उभे राहून नदीमध्ये आम्ही उड्या मारायचो. दुपारपर्यंत सर्वजण तिथे मनसोक्त पोहत असू. मग दुपारी कडकडून भूक लागायची आणि मग सगळेजण घराकडे निघायचे. घरी जे काही चटणी भाकर असेल ते खायचे आणि पुन्हा आईच्या पारावर येऊन गोट्या खेळत बसायचे. संध्याकाळ झाली की पुन्हा प्रत्येकजण आपापल्या गोष्टी सांगायला सुरुवात करायचा आणि मग यामध्ये रात्रीचे 10 कधी वाजायचे कळत नसे. मग सगळेजण आपापल्या घरी जायचे. असा माझा दिनक्रम 5-6 महिने सुरू होता. आता पुन्हा एकदा बापूंनी मला मानकरी पाटलाची ढोरं सांभाळायला 1.5 रुपया महिना आणि 2 वेळचं जेवण असं ठरवून कामाला लावलं. सकाळी बापूनं मला पाटलाचं घर दाखवलं. मी आज जाऊन ढोरं सोडली आणि नदीच्या पलीकडे असलेल्या पाटलाच्या शेतातील पडकामध्ये ढोरं चारायला घेऊन गेलो. शेताला लागूनच एक ओढा होता. तो पुढे जाऊन नदीला मिसळत होता. शेतापासून काही अंतरावर नदीच्या काठावर 1 मीटर खाली बाबाचा मठ होता. त्या मठामध्ये श्रीरामांची मोठी मूर्ती होती. त्या मूर्तीची सकाळ संध्याकाळ नगारे वाजवून पूजा आणि आरती करायची. त्या मठामध्ये एक मोठा रथ आहे. दरवर्षी रामनवमीच्या दिवशी तिथे यात्रा भरायची आणि रथ फिरवला जायचा. मठाला 100 गायी दान मिळालेल्या होत्या. तसेच खूप मोठी शेतीही मठासाठी दान मिळालेली होती. त्या शेतीची आणि गायीची देखरेख करण्यासाठी 50 नोकर तिथे काम करीत होते. मठापुढे नदीच्या काठावर एक बारव बांधली आहे. त्या बारवेला गोमुख बसवले आहे, ज्यामधून सतत नदीमध्ये पाणी पडत असते. मठाच्या शेतीच्या 1 नंबर पुढे माझ्या मालकाची शेती होती. दुपार झाली की जनावरं पाणी पिण्यासाठी नदीवर न्यायची. पाणी पिऊन झाल्यावर जनावरं बाबरीच्या झाडाखाली बसून रवंत करायची. मग मित्रमंडळींसोबत मी नदीत पोहायला जायचो. तिथं माझ्या मित्रांचे मळके झालेले कपडे बघून मी त्यांना सांगायचो, अरे तुम्ही शाळेत जाता, तुमचं कपडं कसं टापटीप पाहिजे. 2-3 तास पोहत बसण्यापेक्षा कपडं का धुत नाहीत रे? अरे स्वच्छ कमून राहत नाही तुम्ही. मी जर तुमच्यासारखा असा शाळेत गेलो असतो ना तर साफसुथरे कपडे घालून नीटनेटकं राहिलो असतो बा. तुमच्यासारखा असं मळकट कपडे घालून नसतो गेलो मी शाळेत. मग चल की तू बी आमच्याबरोबर शाळेत, ते मला म्हणायचे. अरे माझ्या बापूने मला कामावर ठेवलंय र, म्हणून मला शाळेत जाता येत नाही. तुम्ही स्वच्छ राहून शाळा शिका, मी त्यांना म्हणायचो. असं माझ्या नोकरीचे 4-5 महिने उलटले होते. दुपारी पाणी पिऊन जनावरं रवंत करीत झाडाखाली बसत होती. माझी मित्रमंडळी आली आणि मी त्यांच्याबरोबर नदीत पोहायला लागलो. पोहता पोहता एकानं विचारलं, अय गंगाराम, चल ना आमच्याबरोबर साळत. अरे साळत जायला पाटे पुस्तक लागते रे, एक पिशवी लागते, ती कुठून आणू मी? मी त्यांना म्हणालो. अरे मालकाकडून बापून सांगितलं असं म्हणून 2 रुपये संध्याकाळी घेऊन जा आणि मग सकाळी 5 वाजता उठून आपण बाजारात जाऊ. दुकान उघडले की आधी पाटी लेखन आणि पुस्तक घेऊ बघ आणि तिकडून तिकडेच चालत जाऊ. मित्रांनी मला सल्ला दिला. ठीक आहे, मालकाकडून 2 रुपये घेऊन येतो मी आणि पहाटे उठून मग समधेजण बाजारात जाऊ. तुम्ही मला उठवायला सकाळी लवकर या, मी बाहेरच झोपतो, मी त्यांना सांगितलं. ठरल्याप्रमाणे संध्याकाळी जनावरं बांधून मालकाच्या घरी जेवण केलं. त्यानंतर मग वडिलांनी 2 रुपये आणायला सांगितलं असं मालकाला सांगून त्यांच्याकडून 2 रुपये घेतले. मग रात्री पुन्हा आईच्या पारावर मीटिंग झाली आणि मग सगळेजण आपापल्या घरी जाऊन झोपलो. सकाळी लवकर उठायचं होतं. सकाळी 5 वाजेच्या दरम्यान मला उठवायला शंकर, बळीराम, उत्तम, आनंदा हे माझे मित्र आले. अगदी हळू आवाजात त्यांनी मला उठवलं. मग मी आणि माझे मित्र दबक्या पावलांनी हळूच बाजाराकडे निघालो. आमच्या घरापासून सदर बाजार 2 किलोमीटर होता. बाजारात जात असताना पुढे एक फरलांगाच्या अंतरावर वंजारवाडा होता. तिथं रोडाच्या डाव्या बाजूला मारुतीचं मोठं मंदिर होतं. मांगांना मंदिरामध्ये प्रवेश नसल्यामुळं मंदिराच्या बाहेरूनच आम्ही मारुतीचं दर्शन घेतलं आणि बाजाराकडे निघालो. आम्ही बाजारात पोहोचलो तेव्हा दुकानं उघडली नव्हती. मग तिथल्या भोयांच्या ओट्यावर आम्ही बसलो. भोयाची 7-8 दुकानं वळीनं होती. ते लेवड्या, मुरमुरे, फुटाणे विकत असत. त्यांच्यासमोर नागेलीचे पानं विकणारे बसायचे. दोन्ही बाजूनी किराणा दुकानं होती. त्यावेळी दुकानं 6:30 वाजता उघडायची. आम्ही येऊन 1 तास झाला तरी एकही दुकान उघडलं नव्हतं. म्हणजे 6:15 वाजले होते. इतक्यात एक कटलरी दुकानवाला तेथे आला आणि तो आपले दुकान मांडायला लागला.
त्या दुकानाच्या मागे एक घर होते. त्या माणसाने आपल्या अंगणामध्ये एक ओटा करून त्यावर फरशी टाकली होती. बाजार करू थकून त्या फरशीवर बसून दुपारी विश्रांती घेत असत. त्याच्या पुढेच अफूचे दुकान होते. तिथून बाया आपल्या लहान लेकरांसाठी अफू विकत घ्यायच्या. थोडीशी अफू दुधामध्ये टाकून लेकराला दिली म्हणजे लेकरू शांत झोपी जायचं. मग त्या बाईला घरचं किंवा शेतातलं काम करता येई. कटलरीवाल्याचे दुकान पूर्ण लावून झाल्यावर आम्ही दुकानात गेलो. दुकानातून पाटी, उजळणीचं पुस्तक, चुन्याची लेखणी आणि कोंबडा छाप पिशवी विकत घेतली. हे सगळं विकत घेतल्यानंतर सर्वजण पाण्याच्या टाकीजवळ गेलो. तिथं जाऊन सर्वांनी तोंड धुतलं. थोडं थोडं पाणी पिऊन भोयाच्या दुकानावर गेलो. तिथून 4 आण्याच्या लेवड्या फुटाणे वाटाणे घेतले आणि सर्वांनी पोटभर खाल्ले. मग पुन्हा टाकीवर जाऊन पोटभर पाणी पिलं. नंतर त्या भोयाच्या दुकानामागं मोकळ्या जागेत बसलो. शंकर, शाळा कितीला उघडते र? मी शंकरला विचारलं. 8 वाजता शाळा उघडते बघ, शंकर म्हणाला. आता 7:30 वाजले, अजून अर्ध्या घंट्यानं शाळा उघडेल बघ. चला आपण शाळेजवळ जाऊन बसू, आता पोरंसुद्धा आलेले असतील. शाळा आमची जुन्या मोंढ्यामध्ये होती. एक जुनाट कौलारू लांब लचक माडी होती. त्या माडीवर 8-9 खोल्या होत्या. हेडमास्तराच्या कार्यालयापासून मधोमध पुढच्या वर्गात जाण्याचा रस्ता होता. असाच प्रत्येक वर्गात खालून वर जाण्यासाठी शिडी लावलेली होती. शाळेजवळ काही दुकानदारांचे गोदाम होते, दुसरी दुकानं होती. त्यामुळे काही मुलं त्या गोदामाच्या पायऱ्यांवर बसले होते, तर काही मुलं त्या दुकानांच्या समोर घोळक्या घोळक्यानं उभे होते. शाळा कधी उघडते याची सर्वजण वाट पाहत होते आणि इतक्या शाळेची घंटा झाली. सर्व मुलं आत गेली. मास्तरसुद्धा खाली उतरून शिस्तबद्ध रीतीने मुलांना रांगा लावायला सांगत होते. मुले रांगेत उभे होते आणि जनगण मन सुरू झाले. माझा शाळेतला पहिलाच दिवस असल्यामुळे मला काही पाठ नव्हते. माझ्यासाठी हे सगळं नवीनच होतं. प्रार्थनेच्या वेळी कसं उभं राहायचं, प्रार्थना कशी म्हणायची हे मला काहीच माहीत नव्हतं. प्रार्थना चालू असताना मी त्यांची फक्त तोंड पाहत होतो, इकडे तिकडे वळत होतो, मित्रांना बोलत होतो, पण माझ्याशी कोणीच बोलत नव्हतं आणि मास्तर फक्त माझ्याकडे पाहत होते. प्रार्थना चालू असल्यामुळं ते काही बोलत नव्हते. प्रार्थना संपली आणि सर्वजण रांगेनं आपापल्या वर्गात जात होते. जाता जाता शेवटी माझा नंबर आला. तसं मास्तरांनी मला बाजूला केलं आणि सगळ्यांना जाऊ दिलं. सर्वजण आत गेल्यावर त्यांनी मला हात पुढं करायला सांगितलं. त्यांच्या हातात एक जाडजूड रूळ होता. तो रूळ असलेला हात वर उचलून त्यांनी जो रूळ माझ्या तळहातावर मारला. मी जोरानं ओरडलो, जीव जातो की काय असं वाटलं आणि मी तसाच खाली बसून रडू लागलो. तसा दुसरा रूळ पाठीत बसला. उठ गाढवा, मास्तर रागानं आणि तेवढे जोरानं ओरडले. मी उठून उभा राहिलो. तसं ते म्हणाले, प्रार्थनेच्या वेळी इकडे तिकडे पाहायचं नसतं, तुला माहीत नाही? तू का इकडे तिकडे बघत होतास? हा, चल जा वर्गात आणि याच्यानंतर नीट उभं राहायला पाहिजेस. अशा रीतीने माझ्या शाळेच्या पहिल्याच दिवशी मास्तरांनी मला मारले. मी रडत रडतच वर्गात गेलो. वर्गात वर्गशिक्षक आले आणि त्यांनी हजेरी घेतली, पण माझं नाव नसल्यामुळं ते माझ्याकडे बघून म्हणाले, ए काठाळ्या, तुझं नाव का नाही टाकलं? उद्या तुझ्या बापाला शाळेत घेऊन ये आणि तुझं नाव शाळेत टाक. हो गुरुजी, मी आनंदानेच हो म्हणालो. ठीक आहे, बस खाली, मास्तर म्हणाले. त्यानंतर मग प्रत्येक मुलांकडून पाढे वाचून घेतल्यानंतर माझ्याजवळ आले. मला पाटी मागितली आणि पाटीवर 1 ते 10 पर्यंतचा धडा लिहून दिला आणि तो मला गिरवायला सांगितला. मी 4-5 वेळा तो गिरवल्यानंतर लिहून बघितला तेव्हा मला जमू लागला. मग मी पाटीभर तो धडा लिहिला आणि दुसऱ्या मुलांसारखा तो मास्तरांना दाखवायला गेलो. पण मास्तरांनी मला शिवी हासरली. तुला धडा गिरवायला सांगितला होता, दुसऱ्याकडून लिहून दाखवायला सांगितलं नाही. जबाईच आपल्या जागेवर आणि गिरवतो धडा पुन्हा पुन्हा. गुरुजी, मीच लिहिलं हे, मी त्यांना म्हणालो. तुला लिहिता येतं? गुरुजींनी विचारलं. मी हो म्हणून मान हलवली. हो, मग चल फळ्यावर तो धडा काढून दाखव, असं म्हणून त्यांनी माझ्या हातामध्ये खडू दिला आणि मी फळ्याकडे गेलो. फळा पुसून त्यावर 1 ते 10 पर्यंतचा धडा लिहून काढला. आता काय लिहिलंस ते वाचून दाखव, मास्तर म्हणाले आणि मी तो धडा वाचून दाखवला. शाबास, मास्तर माझ्यावर खुश झाले. त्यांनी मला दुसरा धडा एकावर एक आकडा हा लिहून दिला आणि माझ्याकडून लगेच म्हणून देखील घेतला. जाग्यावर जाऊन बस आणि गिरव हा धडा, मास्तर म्हणाले. तसा मी तो धडा गिरवायला लागलो. इतक्यात घंटा वाजली. दुपारची सुट्टी झाली होती. सगळे खाली उतरून खाली आले. काहीजण लिंबाच्या झाडाखाली आपापले डबे सोडून जेवण करीत होते. बाजूला पिण्याच्या पाण्याची टाकी होती. त्यावर पत्र्याचा शीड होता. काहीजण तिथं बसून डबा खात होती. आमच्याजवळ काहीच नसल्यामुळं आम्ही पुन्हा बाहेर गेलो आणि भोयाच्या दुकानावर जाऊन 4 आण्याच्या लेवड्या, फुटाणे, वटाणे, मुरमुरं घेऊन एकाच्या पिशवीमध्ये भरले आणि बाजूला जाऊन सगळ्यांनी ते खाल्ले आणि मग पाणी पिऊन थोडा वेळ तेथेच आराम करू लागलो. 12 ते 2 अशी मधल्या सुट्टीची वेळ होती. 2 वाजता आम्ही सर्वजण शाळेत गेलो. मग दुपारी मी 1 ते 50 पर्यंतचे पाढे लिहून काढले आणि वाचून दाखवले. मग मास्तरांनी 6 वर 1 61 हा धडा लिहून दिला आणि तोही गिरवायला सांगितला. उद्या येते वेळेस तुझ्या बापाला घेऊन ये, म्हणजे तुझं नाव शाळेत टाकता येईल.
मास्तर म्हणाले, हो गुरुजी, आणतो मी त्यांना, मी म्हणालो. आणि मग आम्ही पाचही जण घराकडे निघालो. काय गड्या, पहिल्याच दिवशी तुला गुरुजीचा मार खावा लागला, शंकर मला म्हणाला. अरे ती आपलीच चूक झाली बघ. आपण ह्या गोष्टी त्याला शाळेत जायच्या आधी सांगितल्या असते ना तर गंगाधरानं अशी चूकच केली नसती बघ. चूक केली नसती आणि मार बी त्याला खावा लागला नसता, बळीराम म्हणाला. गंगाधराच्या माराला आपण सगळे जबाबदार आहेत बरं का, आनंद सर्वांना म्हणाला. अरे जाऊ द्या ना, त्या माराकडे लक्ष देऊ नका. जे झालं ते चांगलंच झालं बरं का. मास्तरांनी मला मारलं नसतं ना तर मी रोज शिस्त मोडली असती, आणि शिस्त म्हणजे काय हे मला कळालं बी नसतं. ते तुम्ही काय कधी मला समजावून सांगितलं नसतं. तर मग जे झालं ना ते चांगल्यासाठीच झालं बरं का. आता पुढचा विचार करू, मी म्हणालो. पुढचा विचार काय करायचा? सकाळी उठून भाकरी चटणी धोडक्यात बांधून घ्यायची आणि मधल्या सुट्टीत खाण्यासाठी. हां, पण तू तुझ्या बापूला घेऊन सोबत येऊ द्या, म्हणजे तुझं नाव टाकता येईल, बळीराम म्हणत होता. अरे पण ही गोष्ट इतकी सरळ आहे का, मी म्हणालो. आज सकाळपासूनच बापू रागात असेल. पाटलानं घरी येऊन सगळं सांगितलं असेल. त्याची जनावरं दिवसभर गोठ्यातच बांधून असतील. मग पाटील सुद्धा रागावला असेल. सकाळी शाळेत मार खाल्ला, आता घरचा मार खावा लागेल. आता यावर तुम्हीच काहीतरी उपाय सांगा बाबा. अरे हो गंगाधर, तुझं म्हणणं बी बरोबर आहे. खरंच यावर काहीतरी उपाय काढावा लागेल बरं का, शंकर म्हणाला. त्यावर बळीराम म्हणाला, आपण असं करू, रात्री 10पर्यंत सगळं आईच्या पारावरच थांबू. मग सगळे झोपल्यावर घरी जायचं काय? आपण आपापल्या घरी जाऊन जेवण करून येऊ, सोबत गंगाधरसाठी बी जेवायला घेऊन येऊ, उत्तम म्हणाला. आणि सगळेजण हो म्हणाले. थांबा, घाई करू नका, यानं काय आपली अडचण सुटणार नाही, मी त्यांना म्हणालो. आणि सगळेजण शांतपणे माझ्याकडे पाहू लागले. मी त्यांना म्हणालो, 6 महिन्याआधी मी ढोरं सोडून आलो, तेव्हा बापू मला शोधत आईच्या पारावरच आला होता का नाही? हो की र, आला होता, शंकर म्हणाला. मग आता येणार नाही कशावरून? मी त्यांना म्हणालो. मग काय करायचं तूच सांग बाबा आता, एकानं विचारलं. आपण सगळे मिळून माझ्या घरी जाऊ. बापूने विचारलं की मी सांगन शाळेत गेलो होतो, तेव्हा तुम्ही बी सगळ्यांनी हो म्हणायचं. हो आला होता आमच्यासोबत शाळेत, बघू पुढं काय करायचं तर. माझ्या बोलण्याला सगळ्यांनी मंजुरी दिली आणि आम्ही सर्वजण माझ्या घराकडे जाण्यासाठी निघालो. वाटेमध्ये मी सांगितलं, कुणीही घाबरायचं नाही, खरं सांगून टाकायचं. सर्वांनी होकार दिला. पण जरा घराजवळ पोचलो तेव्हा मलाही भीती वाटायला लागली. घरी आता काय होतं ते. वडील अंगणामध्ये बाज टाकून बाजावर बसले होते. मला पाहताच त्यांच्या रागाचा पारा आणखीनच चढला. माझ्याकडे मोठाले डोळे करून रागानं पाहत होते ते.
भडव्या, दिवसभर कुठं गेला होतास? पाटलाचं ढोरं चरायला नेलं नाहीस? तुका स्वतःला बऱ्या घरचं समजायला लागलं का रे? अरे या घरात दिवसभर काम करावं आणि संध्याकाळ आलेल्या दामानं जेवण करावं. पहिल्या जागेचं ढोरं बी असंच सोडून दिलं आणि आता इथं बी तसंच. घरी राहून काय खाशील हा? सांग कुठं गेला होतास? आणि ते पाटलाकडून आणलेलं 2 रुपये काय केलंस? मी शाळेत गेलो होतो. त्या 2 रुपयामध्ये पाटी, उजळणीचं पुस्तक, लेखन आणि पिशवी आणली. मी भीतभीत ती पिशवी पुढं करून दाखवली. ती थैली माझ्या हातातून घेऊन त्यांनी सर्व साहित्य पाहिलं. गहिवरले अंतकरणाने ते सारखे माझ्याकडे पाहतच राहिले. मग मला जवळ बोलावून छातीशी घट्ट धरलं. तू शाळा शिकतो का? मला त्यांनी विचारलं. हो, मी त्यांना म्हणालो. बेटा शिक, तुला शिक्षणासाठी मी काय बी कमी पडू द्यायचं नाही बघ. लई शिकन लई मोठा हुद्देदार हो. माझ्या खांद्याला धरून बापू म्हणाले. मला खूप आनंद झाला. बापू माझ्यावर नाराज न होता उलट खुश झाला होता. आता माझं शिक्षण सुरू झालं. आणि श्रोतो, याचबरोबर लेखक श्री अविनाश गंगाधरराव पारवे लिखित आणि माझी शाळा सुरू झाली ही marathi katha या ठिकाणी समाप्त होत आहे. आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन कथांसाठी पाहायला विसरू नका Kathalay. धन्यवाद.